संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू हे हवेतच, हो की नाही? मग चला बघूया काय काय साहित्य लागतं आहे ते. हे बघा, अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो चिक्कीचा गूळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे शेंगदाणे दोनशे ग्राम वजनी घेतलेले आहेत. ते छानपैकी आपण भाजून घेऊया अगोदर आणि मग बाकीची तयारी करू. चला मग बघूया.
हे बघा, आपण शेंगदाण्याचे टरफल काढून घेतलेले आहेत आणि हे थोडंसं जाडसर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर चला आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे शेंगदाणे आहेत ना, आता थोडेसे आपण एकच वेळा फिरवायचं आहे मिक्सरला. बघा, मी त्यांना जाडसर दळून घेऊया. तीळ आहेत ना, आपण भाजून घेऊया छानपैकी असे. हा गूळ बघा मी चिरून घेतलेला आहे. कधीही दु-, गूळ आहे ना चिरून पहिल्यांदा घ्यायचा. एकसारखे आहे ना हलवत राहायचे हा का, म्हणजे काळे काळे पडत नाहीत किंवा छान रंग राहतो जसा आहे तसा सफेद. हे देशी आहेत ना, त्यामुळे थोडेसे काळपट पांढरे आहेत. पॉलिशचे जे तीळ असतात ते पांढरे शुभ्र असतात. आणि हे भाजत आले ना, सुगंध सुटला की की गॅस बंद करायचा आणि आपण हे आता परातीमध्ये काढून घेऊया. ते मी हे बघा, आता आपण हे आहेत ना छान असे भाजलेले आहेत. तीळ चांगले का भाजून घ्यायचे, म्हणजे दातात कचकच लागत नाही. चांगले भाजले की खमंग असे लाडू पण लागतात. आणि हे बघा छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण कढई गरम आहे तोपर्यंतच तूप टाकून घेऊया. हे बघा, दोन चमचे मी तूप टाकून घेत आहे. गरम झाला असणार आहे. आता लगेच आपण ह्यामध्ये गूळ टाकून घेऊया. स्लो गॅसवरच वितळून घेऊया आणि थोडंसं ते दोन चमचे पाणी टाकूया, म्हणजे आपला गूळ पटकन वितळला जाईल.
हे दोन चमचे घ्यायचे हा पाण्याचे.
आणि हा बघा, आता आपला गूळ वितळून घेऊया आपण मस्तपैकी. हा बघा असा पातळ व्हायला लागला आहे. मध्ये जरा फ्लेम फास्ट करा, म्हणजे वितळला जाईल.
बघा आपला गूळ मस्तपैकी वितळला गेला आहे. दोन मिनिटातच तो वितळला जातो, जास्त वेळ घेत नाही कारण कढई गरम होती ना. तार सुटलेली आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग लाडू कडक बनतात. बोलू हे वाटलेलं शेंगदाणे आहेत ना, ते आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. जास्त बारीक नाही केलेले मी, जाडसरच आहेत बघा. हे मिक्स करून घेऊया. आणि गूळ आपला पातळ झालेला आहे, तर आपण ह्यामध्ये हे टाकून घेऊया. हे बघा, हे सगळं मिक्स करूया गुळामध्ये. गॅस थोडा वेळ बंद केला तरी चालतो, त्यातच मिक्स करा पटकन. वेलची पावडर
आवडीनुसार टाकून घ्या.
कढई आहे ना आपण उतरून घेऊया खाली. आणि तुम्हाला जर असं वाटलं ना की थोडंसं घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही हे टाकू शकता तूप त्यात. पण हे थंड झालं की पुन्हा थोडंसं गरम करा आणि पुन्हा वळवून घ्या लाडू. लाडू गरम गरमच वळायचे, म्हणजे गरम लाडू वळले ना की पटापट ते छानपैकी असा आकार येतो गोल त्याला. त्याला मी थोडं पाणी लावून घेते बघा, गरम आहेत ना खूप, त्यामुळे पाणी लावते. आणि एकसारखे लाडू यायचे असतील ना तुमचे तर तुम्ही असे चमच्याचं हे माप घेऊन, हे बघा किती छान झालंय ना, चकाकतोय लाडू. हा बघा, अजून एक दाखवते. थोडा तुपाचा हात लावून घेतला तरी चालेल, पाण्याऐवजी तूप पण छान. हा बघा दुसरा दुसराही लाडू आपला छान झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया.
सगळ्या मिश्रणाचे मी लाडू बनवलेले नाहीत, तर मी अर्ध्या मिश्रणाचे ना वड्या पाडून घेतल्या आहेत. तर तुम्हाला जर लाडू वळायचे असेल तरी वळा आणि ह्याच मिश्रणामध्ये तुम्ही वड्यासुद्धा बनवू शकता. ताटाला तूप लावायचं आणि जेवढं हवं ना तेवढं मिश्रण प ताटामध्ये पसरून हाताने किंवा पलित्याने थापटून घ्यायचं, म्हणजे एकसारखे प्लेन वरची साईड होते.
हा बघा, हा तिसरा लाडू बनवला आहे मी.
सुरीने काप करून घ्यायचे हवे तसे.
आणि तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा या पद्धतीचे लाडू कसे बनवले होते ते. खूप छान मऊ असे लाडू हे बनतात, अजिबात कडक बनत नाहीत.
हे बघा आपले लाडू मध्यम आकाराचे साठ ते पासष्ट लाडू मी बनवलेले आहेत, मध्यम आकाराचे आहेत. आणि ह्या वड्या आहेत ना, ह्यासुद्धा हा डब्बा भरून एवढ्या वड्या बनवल्या आहेत. अर्धा किलोमध्ये अंदाजे नाही म्हटलं तरी शंभर एक लाडू तयार होतात. तर कसे झालेत लाडू आणि वडी नक्की सांगा. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. लाडू कसे बनले आहेत बघा, छान दिसतात ना? खूप छान लाडू तयार झाले आहेत आणि प प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर चला एक लाडू तुम्हाला दाखवते हा कसा झालेला आहे तो बघा.
आता हा बघूया आपण तोडून कसा वाटतोय. हा बघा, एकदम मस्त सॉफ्ट असा लाडू तयार झालेला आहे.
तर चला आपण पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.